धावडा येथील जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळेत संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा झालाय. विद्यार्थ्यांच्या घोषणांनी परिसर दणाणला. संविधान आमचा अभिमान हा संदेश देत प्रभात फेरी, चित्रकला, घोषवाक्य स्पर्धा, मानवी साखळी आणि I love constitution selfie पॉईंटने शाळा परिसर गजबजून गेलाय. लोकशाही मूल्यांची जाणीव करून देणारा हा कार्यक्रम विद्यार्थी, पालक आणि नागरिकांकरिता प्रेरणादायी ठरला आहे.
भोकरदन तालुक्यातील धावडा येथे 26 नोव्हेंबर रोजी संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संविधान जनजागृतीचा संदेश समाजापर्यंत पोहोचावा या उद्देशाने शाळेत विविध उपक्रमांचे भव्य आयोजन करण्यात आले होते. सकाळी प्रभात फेरीने कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर संविधानाचे महत्त्व आणि लोकशाहीचे मूल्य या विषयावर व्याख्यानमाला घेण्यात आली. विद्यार्थ्यांनी संविधानातील मूलभूत अधिकार, कर्तव्ये आणि निर्मिती प्रक्रियेची माहिती आत्मसात केली. चित्रकला, पोस्टर मेकिंग, गीत सादरीकरण, घोषवाक्य स्पर्धा अशा उपक्रमात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. I love constitution selfie point हे विद्यार्थ्यांचे विशेष आकर्षण ठरले. संविधान विषयक हस्तकला व मॉडेल स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला वाव मिळाला. मानवी साखळी निर्मितीद्वारे विद्यार्थ्यांनी भारतीय संविधानातील एकात्मता, समानता आणि बंधुता या मूल्यांप्रती आपली बांधिलकी व्यक्त केली. या सर्व उपक्रमांचे यशस्वी आयोजन मुख्याध्यापक शाकीर कुरेशी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले.